एक दिवशी असं घडलं की द्वारकेचा राजा भगवान श्रीकृष्ण एकाकी वाटेत असताना त्यांना मथुरेतल्या सुरुवातीच्या दिवसाची आठवण झाली. दुधाची दासी, गुराखी, मुले आणि त्यांचे प्रेम, राधा त्यांच्याबरोबरचे खेळ त्यांना विशेष आठवले. राधा आता नसली तरीही तिला पुन्हा भेटण्याची त्यांना इच्छा होती. त्यांच्या दैवी शक्तीने त्यांनी तिला पुन्हा जिवंत केले होते आणि तिला आपल्या बाजूला बसवले. तेवढ्यात त्यांची राणी रुक्मिणी खोलीत आली. तेव्हा राधा रुक्मिणीचा आदर देण्यासाठी उठली नाही. तेव्हा रुक्मिणीने रागाने द्वारका सोडली आणि रुक्मिणी डिंडीरवनामध्ये जंगलात लपून बसली. नंतर भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीच्या शोधात निघाले असताना रुसलेल्या रुक्मिणीला शोधण्यासाठी तेव्हा त्यांनी भक्त पुंडलिकाची भेट घेण्याचे ठरवले. तेव्हा ते भक्त पुंडलिकाला भेटण्यासाठी पंढरपूरला आले. त्यावेळी ते दरवाजामध्ये उभे राहिले. त्यांनी भक्त पुंडलिकाला हाक मारली. तेव्हा भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होते, म्हणून त्यांनी आपल्याजवळ असलेली वीट भगवंताजवळ फेकली आणि त्यांना त्या विटेवर उभे राहण्यास सांगितले. आता भगवान श्रीकृष्ण विटेवर उभे राहिले. विटेवर उभे राहिले म्हणून त्यांना विठ्ठल हे नाव मिळाले. परंतु भक्त पुंडलिकाने दिलेल्या या विटेवर भगवान श्रीकृष्ण का उभे राहिले त्याबद्दल एक छोटीशी कथा आहे. फार प्राचीन काळी वृत्तासूर नावाचा एक राक्षस होता. तो इंद्राचा शत्रू होता. वृत्तासूरला तीन तोंडे होती. एका तोंडाने वेद आणि इतर धार्मिक ग्रंथ शिकवत होता आणि दुसऱ्या मुखाने तो गायन करत असे. तिसऱ्या मुखाने मात्र तो वाईट कर्म करत असे. या वृत्तासुराने मोठी तपश्चर्या सुरू केली. त्यामुळे पृथ्वी डगमगू लागली. इंद्रांना आता वाटले की या तपाच्या सामर्थ्याने आपले राज्य जिंकून घेईल. या विचाराने ते खूप घाबरले. त्यांनी काहीही करून त्या राक्षसाला मारायचे नियोजन केले. त्यानुसार इंद्राने आपल्या एका सेवकाला त्यांच्याकडे पाठवले आणि त्याला सांगितले की वृत्तासुराला कपट करून ठार मार. तो राक्षस तप करत होता. तेव्हा सेवक त्या ठिकाणी पोहोचला आणि इंद्राच्या सेवकाने वृत्तासुराचे तीनही मुख कापून टाकले. ते तीन मुख जमिनीवर पडले आणि ते हसू लागले. त्यांनी इंद्राला शाप दिला की तू तप करत असताना मला कपटाने मारले, तू डिंडीरवनात वीट होऊन पडशील. असा शाप देऊन वृत्तासुराने आपले प्राण सोडले. या राक्षसाच्या शापाने इंद्र खूप घाबरले व ते शोक करू लागले. त्यानंतर ते भगवान श्री हरी विष्णूंना ते शरण गेले. भगवान श्री हरी विष्णूंनी त्यांना अभयदान दिले आणि वर दिला की माझ्या श्रीकृष्ण अवतारामध्ये मी तुझा उद्धार करीन. त्याचवेळी वीट होऊन ते पडले. हीच ती वीट पुंडलिकाच्या घरात होती. भगवान श्रीकृष्ण भेटायला आले तेव्हा भक्त पुंडलिकांनी ती वीट दिली होती. हीच ती वीट इंद्राला वर दिल्याची आठवण भगवान श्रीकृष्णांना होती.
म्हणून श्रीकृष्ण पुंडलिकाच्या इच्छेनुसार त्या विटेवर उभे राहिले आणि त्यांनी इंद्राचा उद्धार केला आणि त्या विटेवर भगवान श्रीकृष्ण आजही विठ्ठल स्वरूपात विटेवर उभे आहेत. जय श्रीकृष्ण, राधे राधे, श्री स्वामी समर्थ.